ब्रह्मकमळाचे फायदे. ब्रह्मकमळ हे एक अतिशय दुर्मिळ आणि पवित्र फूल आहे. वर्षभरात फक्त एकदाच आणि तेही रात्रीच्या वेळी हे फूल फुलते. प्रामुख्याने हिमाचल प्रदेशामध्ये याचे अस्तित्व असते. उत्तराखंडचे राज्यपुष्प म्हणूनही ब्रह्मकमळाला ओळख मिळाली आहे. ते पवित्रता, ज्ञान आणि आध्यात्मिक प्राप्तीचे प्रतीक मानले जाते. केदारनाथ तसेच बद्रीनाथ यासारख्या मंदिरांमध्ये भगवान महादेव यांना ब्रह्मकमळ अर्पण केले जाते. ब्रह्मकमळाच्या फुलाचा वापर वेगवेगळ्या धार्मिक समारंभ आणि विधींमध्ये केला जातो. नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करण्याचे काम हे फूल करते असे मानले जाते. ब्रह्मकमळ ही वनस्पती त्याच्या औषधी गुणधर्मांसाठी ओळखली जाते. वर्षानुवर्ष अनेक पारंपरिक आयुर्वेदिक तसेच तिबेटी औषधांमध्ये याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. ब्रह्मकमळाचे फायदे आपण जाणून घेऊयात. दाहक विरोधी. शरीरातील दाह कमी करण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी या वनस्पतीचा वापर केला जातो. अँटीऑक्सिडंट. ब्रह्मकमळामधील अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्याकारणाने ते शरीराला वातावरणातील मुक्त रॅडिकल्सच्या होणाऱ्या हानिकारक प्रभावांपासून संरक्षण करण्यास मदत करतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. ब्रह्मकमळ शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत करू शकते. त्यामुळे शरीराला संसर्ग तसेच अनेक रोगांशी लढण्यास मदत होते. श्वसनास आधार. या वनस्पतीचा वापर हा श्वसन आरोग्य सुधारण्यासाठी केला जातो. दमा आणि ब्रॉन्कायटिस सारख्या आजारांसाठी देखील ही वनस्पती उपयुक्त ठरते. मज्जासंस्थेला आधार. मज्जासंस्थेला आधार देण्यासाठी याचा वापर केला जातो. चिंता आणि तणाव यासारख्या परिस्थितींमध्ये हे अतिशय उपयुक्त ठरू शकते. ब्रह्मकमळाच्या फुलांसोबतच पानांचाही वापर वेगवेगळ्या आजारांवरील औषध तयार करण्यासाठी केला जातो. ब्रह्मकमळ ही वनस्पती सकारात्मक ऊर्जा आकर्षित करून नकारात्मक शक्तींपासून घराचे संरक्षण करते असे मानले जाते. त्यामुळे घरात शांतता, संतुलन आणि सकारात्मकता आणण्यासाठी ब्रह्मकमळ अवश्य लावावे. धन्यवाद.